नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे विशेष बातमी. आजचे महत्त्वाचे तूर अपडेट काय आहे? तुरीचे बाजारभाव सर्वात जास्त तूर बाजारभाव कुठे मिळाला आहे? जालना या ठिकाणी 6900 रुपये प्रति क्विंटल. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर कारंजा असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी 6000 ते 7000 रुपये तूर मार्केट मिळत आहे. परंतु आपण गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये विचार जर केला तर बाजारभाव अजूनही जो आहे तो 20 ते 30 रुपयांनी कमी आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये सरासरी दर जो आहे 60 ते 70 आहे. मागच्या वर्षी यावेळेस 70 ते 80 85 रुपयापर्यंत महाराष्ट्रामध्ये 2024 ऑगस्टमध्ये बाजारभाव होता. बघूया येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कसा बाजारभाव असेल, बाजारभावामध्ये सुधारणा होईल का? आजचे लेटेस्ट अपडेट जालना या ठिकाणी 6900 सर्वाधिक दर, बाकी सर्व ठिकाणी 6 ते 6800पर्यंत बाजारभाव आहे. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट या ठिकाणी 1224 क्विंटल आवकले, 6000 ते 6870 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. 60 रुपये ते चांगल्या क्वालिटीची तूर जर असेल तर 69-70 रुपयापर्यंत बाजारभाव अकोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील अमरावती मार्केट, अमरावती तूर मार्केट 2781 क्विंटल अवकाळले, 6000 ते 6720 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावतीमध्ये 61 ते 68 रुपये टॉप क्वालिटी आजचा तूर मार्केट. लातूरमध्ये 2500 क्विंटल अवकाळले, 5800 ते 6820 रुपये प्रति क्विंटल टॉप मार्केट रेट, 58 ते 68.20 रुपये लातूर या शहरामध्ये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये JalanaMarket 648 क्विंटल अवकाळले, 6100 ते 6901 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना आजचा तूर मार्केट सरासरी दर 61 ते 69.1 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर मार्केट नागपूर मार्केट 769 क्विंटल अवकाळले, 600 ते 6700, 6000 ते 6750 रुपये नागपूर तूरचा मार्केट, 60 ते 68 रुपयापर्यंत बाजारभाव. दुधनीमध्ये सुद्धा 1030 क्विंटल अवकाळले, 5800 ते 6700, 6800 रुपये टॉप मार्केट रेट आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे मार्केट रेट. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट आढावा आपण जाणून घेऊया. अहिल्यानगर 6300, भोकर 6000, कारंजा 6600 ते 6800, देवणी 6600, हिंगोली 6400, सोलापूर 6200, लातूर 6700, 6800, अकोला 6700 ते 6900 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चिखली 6400, अमळनेर 5500, मलकापूर 6600 ते 6800 900 रुपये, गंगाखेड 6300, निलंगा 6300, परतूर 6400, 6500, चांदूर रेल्वे 6300 रुपये. त्याचबरोबर इतर ठिकाणी मेहकर 6300, चांदूर रेल्वे 6300, दुधनी 6700, 6800, जालना 6800, 6900 रुपये, माजलगाव 6500. हे होते आजचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.